नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
साहेबांचं मनोगत या ठिकाणी होत आहे.
चार वाजताचा कार्यक्रम आहे, जवळजवळ आठ वाजून गेलेले आहेत. जे एखादा पेशंट सलाईनवर असावा आणि त्याला मटण खा मटण खा म्हणून आग्रह करावा, अशा प्रतिकूल क्षणाला मी आपल्या सोबत आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. माझ्या जिवलग मित्राचा हा निरोप समारंभ आहे आणि वाढदिवसाचा कार्यक्रम आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून आपण बी एस सी ॲग्री कोल्हापूरच्या कॉलेजमध्ये आम्ही शिकलो, तिथपासूनची आमची मैत्री आहे. आज एका अशा माणसाचा सत्कार करण्यासाठी मी इथं आलो. मी सरांना म्हटलं की मी तुमच्या गळ्यात हार घालून निघून जाईल, कारण सुरेश भट असं म्हणतात की घालू नका माझ्या गळा हार कोणी यार हो, मी कोणाचा गळा कापला यार हो. म्हणजे आज अशा लोकांच्या गळ्यामध्ये हार पडता आहेत की जे लोकांचे गळे कापत आहेत, पण या माझ्या मित्रानं आजपर्यंत कुणाचाही गळा कापला नाही, तर अनेकांच्या गळ्यामध्ये ताकद दिली, अनेकांच्या आयुष्याला ताकद दिली. अशा मित्राच्या गळ्यामध्ये हार घालताना म्हणजे मला आनंद होतो आहे. काल हे गाव संतांचे होते, आज का बकाल झाले. राजकारणाविषयी माझ्या अगोदर राष्ट्रीय समाजवादी पक्षाचे विभागीय अध्यक्ष बोलले. राजकारणात चांगल्या माणसाने यावं असं म्हटलंय. Politics is not bad but players are bad असं म्हटलं जातं. राजकारण हे कधीच वाईट नव्हतं, फक्त त्याच्यातले खेळाडू वाईट निघाले की राजकारण वाईट होऊन जातं. म्हणून माझ्या मित्रांनी सुरुवातीलाच सगळ्यांना म्हणजे त्यांना सूचना अशी केली की आपण राजकारणामध्ये यावं. इतर त्यांच्याविषयी माझ्या अगोदर ज्यांनी मत व्यक्त केलं त्या सगळ्या व्यक्त त्या मताविषयी मी त्यांच्यासोबत आहे. दक्षिण भारतामध्ये एक दैवत आहे, त्या दैवताचं नाव आहे बालाजी नावाचं. बालाजीला जाणारे कोण असतात? बालाजीचा लॉंग फॉर्मच आहे बासुंदी, लाडू आणि जिलेबी. हे ज्याच्या घरामध्ये असतात हे सगळे बालाजीला जातात. तिथे जाणारे बालाजीच्या सोबत पार्टनरशिप करतात की या वर्षीच्या धंद्यामध्ये जर काही नफा झाला तर तुझ्या खोक्यामध्ये आम्ही टाकू, आणि मग धनब्रह्म म्हणून त्याची आराधना करतात. महाराष्ट्रामध्ये त्याचंच एक रूप आहे, त्याचं नाव आहे पांडुरंग आहे. त्याला नादब्रह्म असं म्हटलं जातं. आपल्या आयुष्यामध्ये मुक्ती हवी असेल तर पांडुरंगाच्या नादाला लागावं असं म्हटलं जातं, आणि धन हवं असेल तर बालाजीच्या नादाला लागावं. मी शासकीय नोकरी पंचवीस वर्ष केली, प्रामाणिकपणे केली. जो प्रामाणिक नोकरी करतो त्याचा पहिला आठवडा गरम असतो, दुसरा नरम असतो आणि तिसरा बेशरम असतो. म्हणून एकदा मला सुद्धा असं वाटलं की मलाही बालाजीला जावं, मलाही त्या बालाजीनं काहीतरी द्यावं. पण एक दिवशी मी बालाजीला गेलो.
तिरुमला ते तिरुपती अंतर आहे ते डोंगर चढण्याचं अंतर आहे. पंढरीच्या पांडुरंगाकडे जात असताना वारकरी आळंदी आणि देहूपासून जात असताना पांडुरंगाचं नामस्मरण करत जातो, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम असं म्हणत जातो, त्यामुळे त्याचं श्रम चालण्याचं कमी होतं. तसं तिरुमला ते तिरुपती अंतर चालत असताना गोविंदा गोविंदाचा गजर केला जातो की जेणेकरून बालाजीला भेटताना त्या भक्ताचं अंतर सुसह्य होतं. मी ज्या वेळेला तिथं पोहोचलो त्यावेळेला कोल्हापूरवरून एक लक्झरी आली, त्या लक्झरीमध्ये पन्नास एक माणसं होती आणि त्यात एक सत्तर एक पासष्ट सत्तर वर्षाची एक मावशी होती. त्याही सगळ्यांनी आमच्याबरोबर चालायला सुरुवात केली. अख्ख्या महाराष्ट्रातले होतो आम्ही. चालताना सगळेजण गजर करायचो, गोविंदा गोविंदा. आम्ही गोविंदा म्हटलो की त्या कोल्हापूरमधून आमच्या लक्झरीतून आलेली जी मावशी होती ती म्हणायची आमचं पण तेच आहे. आम्ही म्हटलं गोविंदा की ती म्हणायची आमचं पण तेच आहे. एक तासभर चालून एका टप्प्यावर आम्ही थांबलो, ताक घेत होतो आणि ताक घेताना त्या मावशीजवळ गेलो आणि मावशीला म्हटलं, मावशे मगाच्या धरणं तुला बघतोया, आम्ही म्हणतोय गोविंदा आणि तू म्हणते आमचं पण तेच आहे, म्हणजे नक्की तुझं काय आहे? ती म्हणे बाळा तू ज्याचं नाव घेतोय का नाही ते आमच्या ह्यांचं पण नाव तेच आहे, म्हणून आमचं पण. भगत सरांच्या विषयी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जे आहे ते आमचं पण कार्यक्रम जास्त ताणण्याची आवश्यकता नाहीये. अशा एक चांगल्या माणसासाठी राजकारणाविषयी बोलत असताना मगाशी माझे मित्र शाहीर साबळे गेले का काय? शाहीर साबळेने मगाशी एक गीत गायलं, देशभक्तीपर गीत होतं. कर चले हम विदा जान और तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. जवळजवळ सात ते आठ लाख लोकांनी या देशासाठी कुर्बानी दिली आणि आमच्या हातामध्ये देश दिला. देश देणाऱ्या लोकांच्या मनामध्ये असं होतं, सुभाष बाबूंचं एक भाषण क्वालालंपूरमध्ये होतं आणि भाषण संपल्यानंतर बाबूजी असे उभे राहायचे आणि समोरच्या श्रोत्यांना पैसे मागायचे, कारण आझाद हिंद सेना त्यांना चालवायची असायची. त्या श्रोत्यांच्या मध्ये त्या क्वालालंपूरमध्ये रबऱ्याच्या मळ्यात काम करणारी आंध्र प्रदेशमधली एक ब्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाची आजी होती, ती त्या लाईनमध्ये दान देण्यासाठी उभी होती. सुभाष बाबूंचे मित्र या बाजूला या बाजूला उभे होते. गुरुबख्श सिंग धिल्ला, प्रेम सहगल, शहनवाज खान ही तीन मंडळी, हे तीन सेनापती बाबूजींच्या बाजूला उभे होते. ही वृद्ध स्त्री समोर येत होती आणि हे तिघं विचार करत होते की आठ दिवसाचा पगार तिचा तिच्या हातामध्ये आहे, तिने रबऱ्याच्या माळ्यामध्ये काम केलंय, घाम गाळलाय आणि बाबूजींना ती पैसे आता देणार आहे.
बाबूजी तिचे पैसे घेणार का म्हणून हे तिघजण वाट बघत बसते. ती समोर येते आहे आणि समोर आल्यानंतर ती आपल्या हातातल्या तीन रुपयाच्या चुरगळलेल्या नोटा सुभाष बाबूंच्या हातामध्ये देते आहे. बाबूजी ते नको म्हणतायत, तिचा हात फक्त डोक्यावर ठेवून घेतायत आणि ते म्हणतायत की आई, मला नकोय तुझे पैसे, मला फक्त तुझा आशीर्वाद दे. त्यावेळी ती वृद्ध स्त्री अशी म्हणते की बाळा, लय भारी काम करतोयस, देश स्वतंत्र होईल. आंध्र प्रदेशमधून आम्ही हजारो किलोमीटर दूर इथं पोटाची खळगी भरण्यासाठी आलो. देश स्वतंत्र झाल्यानंतर त्या देशामध्ये आमचे नातू पंतू तरी सुखाने जगतील म्हणून तरी घे. त्या वृद्ध स्त्रीचं स्वप्न होतं, देश स्वतंत्र झाल्यानंतर माझी भारत माता असेल की जिनं इरकली लुगडं नेसलेलं असेल, कपा कपाळावर भव्य कुंकू असेल, हातामध्ये चुडा असेल, अशी ती असेल, ती सुजलाम सुफलाम असेल. म्हणजे देश स्वतंत्र झाल्यानंतर पुढच्या पिढीला एक चांगलं जग बघता येईल असं असेल त्या, असं तिचं स्वप्न होतं. पण आत्ताच्या काळामध्ये, ज्या काळामध्ये आता आम्ही आहोत आणि ज्या काळाची आम्ही चर्चा करतो आहोत, त्याच्यामध्ये रामदास फुटाणे असं म्हणतात की माझा देश कोणत्या थराला जाऊन पोहोचला. भारत माझा कधी कधी देश आहे, आम्ही सारे भारतीय अलग अलग आहोत. माझ्या जातीचा माणूस, माझ्या धर्माचा माणूस, माझ्या प्रांताचा माणूस हाच माझा भाऊ आहे. माझा देश माझा खाऊ आहे. खाऊन खाऊन संपणार आहे, संपल्यानंतर फाटतील, एकमेकांना लुटतील, पुन्हा नवे साम्राज्यवादी येतील, गांधी टिळक उभे राहतील, त्यांचेही पुतळे उभे राहतील, पुतळ्यावर कावळे बसतील, खुर्च्यावर बगळे बसतील. पुन्हा आम्ही एक होऊ, एक होऊन नारा देऊ, हम सब एक है. हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदू शीख भाई भाई, हिंदू ईसाई भाई भाई, हिंदू जैन भाई भाई, जमलंच कधी तर हिंदू हिंदू सुद्धा भाई भाई. पुढच्या काव्यपंक्ती अत्यंत विदारक आहेत, त्या आत्ताच्या परिस्थितीचं वर्णन करतात. मी आरशासमोर उभा राहतो, माझा मलाच नमस्कार करतो. मला फक्त माझ्याच स्वप्नांची तहान आहे, म्हणूनच माझा देश महान आहे. तेव्हा माझ्या जातीचा जय जयकार असो, माझ्या धर्माचा जय जयकार असो, माझ्या प्रांताचा जय जयकार असो, आणि जमलंच कधी तर माझ्या देशाचा जय जयकार असो. दुर्दैवानं पुढच्या पिढीला बाप पिढीनं जगण्याच्या लायकीचा एक समाज तयार करून मग पाठीमागच्या पिढीनं संपायचं असतं. इथं उपस्थित असलेल्या समस्ताना की ज्यांना जाण आहे, ज्यांना भान आहे, त्यांना असं वाटतं का की तुमची माझी पुढची पिढी या सगळ्यांच्या हातामध्ये सुरक्षित आहे? तिचं शिक्षण, तिचं आरोग्य, तिचा व्यवसाय, तिचा व्यापार, तिची शेती. अंतर्मुख होऊन विचार करायचा. आमच्या पदासाठी, आमच्या प्रतिष्ठेसाठी, आमच्या पाठीमागची सगळी ताकद या जे गळे कापतायत त्यांच्या पाठीमागे लावायची का? नवं राजकारण आम्हाला तयार करायचं असेल तर असं म्हटलं जातं की जसं दूध असतं तशी त्याची साय असते.
दूध पातळ असेल तर साय पातळ असेल आणि दूध घट्ट असेल तर साय सुद्धा घट्ट असते. माझ्या समोर बसलेल्या माझ्या सहित आपण दूध आहोत. आपल्याला आपली साय घट्ट हवी आहे तरच पुढच्या पिढीला जगण्याच्या लायकीचं एक वातावरण आणि समाज मिळेल. भोंदू, हरामखोर, हरामीचे पैसे कमवणारे आमच्या समोर असतील आणि ते आमचं नेतृत्व करत असतील तर तुमचं माझं पोरग सुरक्षित असेल का? स्वतःला प्रश्न विचारा. तुमच्याकडे पैसा असेल, अंडरवर्ल्डशी तुमचे नाते असतील, तुम्ही सोळा वर्षाचं तुमच्या पोटी पोरग असेल, त्यांना दोन पोरं मारलेली असतील तर ससून मधले तो रक्ताचे नमुने सुद्धा बदलू शकतो. एखाद्या कॉलेजचा डीन सुद्धा आपल्या पोरीवर बलात्कार करतो. मी फक्त आपल्यासमोर हाच एक विचार मांडतो आणि थांबतो की तुमच्या माझ्या पोटी जन्माला आलेली पोरगी कलकत्त्यातली ज्या वेळेला संपते त्यावेळेला कलकत्त्याच्या रस्त्यावर दहा हजार वेश्या उतरतात, दहा हजार वेश्या उतरतात. आणि त्या वेश्यांच्या भाषणामधला एक, त्या वेश्यांचे जे नेता आहेत त्या भाषण असं करतात, तुमची वासना खूप आहे ना, आमच्याकडे येऊन जिरवा ना, पण त्या पवित्र पोरीना कशाला नासवता? ज्या वेश्या आहेत, वारांगणा आहेत, त्यांचं शरीर तुमच्या माझ्या वासनेनं चिनून गेलंय, ज्यांच्या शरीराला भोकं पडली तुमच्या माझ्या वासनेनं, त्यांच्या आत अजून सुद्धा माणुसकी शिल्लक आहे. पुढच्या तुमच्या माझ्या पोरीसाठी ते काम करतायत, सांगतायत की हो. आणि मग आम्ही ह्या हरामखोरांना द्यायची का ताकद? वेश्यांना समाज जागा व्हावा असं वाटतंय त्यांना. आम्ही तर माणसं आहोत, शिकलेलो आहोत, चांगलं वाईट आम्हाला कळतं, माणूस असून आम्हाला कळतं. मग नेमकं त्याच वेळेला संध्याकाळी आमच्या ताटामध्ये मीठ असावं का नसावं, आमच्या तांडात ताटात कांदा असावा की नसावा, आमच्या लेकराला उत्कृष्ट शिक्षण मिळावं की नाही मिळावं, माझ्या घरातल्या वृद्ध माणसाला आरोग्य मिळावं की नाही मिळावं, हे ठरवणारा लोकशाहीमध्ये जर राजकारण असेल तर राजकारणामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये जातीवंत, प्रामाणिक, शुद्ध अंतःकरणाचा, निस्पृह, जो पापाच्या पैशासाठी ज्याची जीभ कधी बकबकलेली नाही असा माणूस जर आम्ही निवडून दिला नाही भविष्यामध्ये, मग तो कोणी असो. म्हणजे गटार स्वच्छ करायचं असेल तर आम्हाला गटारामध्ये उतरावं लागेल. आणि आम्हाला असा नेता जर नाही आम्ही निवडू शकलो, समजून चाला तुमच्या माझ्या पुढच्या पिढीसाठी काय. जी पोरगी बारावीला नापास होते नीटच्या परीक्षेमध्ये, तिला सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क पडतात. मग तुमच्या खिशात हरामीचा पैसा असला तर पेपर सुद्धा तुम्ही फोडू शकणार, तुमची पोरं मेडिकलला सुद्धा जाऊ शकणार. आणि या व्यवस्थेविषयी कुणी नाही बोलत. एक दहा हजार वेश्या बोलतात, पण आम्ही माणूस असून या गोष्टीविषयी बोलत नाही. एका तत्ववेत्याचं वाक्य मी आपल्याशी बोलू शकतो. तो असं म्हणतो की झाडाचं पिकलेलं पान, झाडाचं पिकलेलं पान गळून पडायचं असेल तर अख्ख्या झाडाची मूक संमती लागते.
आमच्या आजूबाजूला नरक केलाय तयार. आम्ही जर पिकलेलं पान गळून पडलंय त्यावेळेला आम्ही मूक संमती दिली या सगळ्यांना, या वाईट गोष्टींना, या हराम हरामीचा पैसा कमवणाऱ्यांना, ज्यांचे मेंदू नासले त्यांच्याविषयी आम्ही कायम शांततेनं राहिलो. सर, तुम्ही प्राध्यापक आहात, तुमचं अख्खं आयुष्य प्युरिटीनं, पवित्रतेनं तुम्ही जगलात. राजकारणामध्ये तुम्हाला यायचं असेल तर या सगळ्या गोष्टी घेऊन याव्या लागतील. माणूस कमी बुद्धिमान असला तरी चालेल, पण प्रामाणिक असणं तुमच्या माझ्या पोराच्या दृष्टीनं, भविष्याच्या दृष्टीनं आवश्यक गोष्ट आहे. बेईमानीचा आणि गद्दारीचा पैसा घरामध्ये आणणारी अशी कुठली जर आम्ही निवडून दिली, भविष्यामध्ये या व्यवस्थेमध्ये टाकली, तर ती तुमच्या माझ्या पोरांच्यासाठी नरक निर्माण करणारी असतील. भविष्यातली पिढी फिरून आम्हाला प्रश्न विचारेल की बाबा, कुठलं जग आमच्यासाठी दिलंस? हे नासकं जग की ज्याच्यामध्ये फक्त बेईमानी आहे, फक्त गद्दारी आहे, फक्त हरामखोरी आहे, असं जग जर तू आम्हाला दिलंस बाबा, तर तू काय केलंस? आपल्या हातात आपलं बोट धरलेला नातू ज्या वेळेला भविष्यामध्ये प्रश्न विचारेल, बाबा हे सगळं घडत असताना तू कुठं होतास, तू का नाही काम केलंस? आपण निवडणुकीच्या आदल्या दिवशीपर्यंत म्हणत असतो की भगतसिंग आम्हाला हवेत, पण रात्री आमची घरं उघडी असतात. कार्यकर्त्यांच्या पावलांचा आवाज आला की खाकरून आम्ही सांगतो की आहे, आम्ही जागे आहोत. दुसऱ्या दिवशी चार वाजेपर्यंत आम्ही बाहेर पडत नाही. इतके पतन झालेले आम्ही नाही आहोत. यावेळेला सन्मानानं आणि स्वाभिमानानं आपला भविष्यकाळ आपण नाही ठरवला, चांगल्या लोकांना नाही निवडून दिलं तर समजून झालं. भुरटे आपल्या आजूबाजूला अनेक आहेत, पण भुरट्यांना संधी द्यायची का? सरांच्या सारख्या प्रामाणिक चांगल्या माणसाला, जे जे समाजामध्ये चांगले आहेत, विधायक आहेत, ज्यांना चमकोगिरी करायची नाही तर खऱ्या अर्थानं लोकांचे अश्रू पुसायचे. तेच डोळे देखणे जे कोंडीती साऱ्या नभा, कोणीती दुःखे जनांच्या सांडिती नेत्रकणे. म्हणजे ज्याला दुसऱ्याच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं बघितल्यानंतर अशा लोकांना द्यायचं. कारण कर्मवीर अण्णांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये आपण शिकलो. मीही माझ्याही वडिलांनी कर्मवीर अण्णांच्यासाठी बहात्तर एकर जमिनीचं दान दिलं. मी अशा घरामध्ये जन्माला आलो की जन्मताच माझ्या घरामध्ये जातपात कधी पाळली गेली नाही. या मतदारसंघाचं दहा वर्ष नेतृत्व ज्याच्या ज्यांनी केलं त्याचा मी वारसदार आहे. अशा पवित्र घरामध्ये जन्म आल्यानंतर माझ्या घराला वीस वर्ष कर्मवीर अण्णांची पावलं लागली होती. कर्मवीर अण्णांना तेहतीस हार्ट अटॅक आले, तेहतीस हार्ट अटॅक. तुमच्यासारख्या तुमच्या माझ्यासारख्या माणसाला शक्यतो पहिल्या अटॅकमध्ये जाता येते, लई चिवाट असलं तर दुसऱ्या अटॅकमध्ये जातो.
आणि त्याच्यापेक्षा लईची वाट असलो तर तिसऱ्या अटॅक मध्ये जातायच. तर पहिला अटॅक येऊन गेल्यानंतर घरात हे सरळ नाही लागत. घरातली म्हणते तिथं बसू नको, तिथं बसू नको. संडासला जरी गेलं तरी घरातली वाट बघत बसते, येतंय. पण अण्णाला माझ्या तेहतीस हार्ट अटॅक आले. जीवनाची यथार्थता कशामध्ये आहे? बापाचा पैसा कमवून बंगले आणि फ्लॅट कमवण्यामध्ये आहे त्या साडेतीन हाताच्या देहानं अनेकांचे अश्रू पुसण्यामध्ये? हे ज्याला समजतं त्याला जीवन कळतं. श्रीमंत जेवढे आहेत आजपर्यंत गेल्या वीस हजार दहा पाच हजार वर्षामध्ये दोन शेटजींची मला नावं सांगा की ज्यांची नावं आदराने घेतली जातात किंवा लोकांच्या लक्षामध्ये आहेत. लोकांच्या लक्षामध्ये तीच व्यक्ती असते की आपल्या आयुष्याचा होम आणि त्याग करत. कर्मवीर अण्णांना तेहतीस हार्ट अटॅक आले. बॅरिस्टर पी जी पाटील सरांनी खूप सुंदर लिहिलंय. हार्ट अटॅक यायचा अण्णा ना तो अण्णा त्याला म्हणायचे, सरमाग मला सोलापूरचं कॉलेज बांधायचं, ए सरमाग मला कोपरगावचं कॉलेज बांधायचं, ए सरमाग मला पोरींचं हॉस्टेल बांधायचं. तो यमदूत यायचा. अण्णा त्याला सरमाग म्हटले की तो पुढे यायचा, अण्णांच्या पायावर डोकं टेकवायचा, मागे सरकायचा आणि म्हणायचं की हो अण्णा, तुम्हाला नेऊन काय करू, गोरगरिबांची लेकरं शिकणार कशी? तेहतीस वेळेला यमदूत येतो, अण्णांच्या पायावर डोकं टेकवतो, परत निघून जातो तुमच्या माझ्या लेकरांच्यासाठी. तो तोच यमदूत माझ्याकडे आला आणि इंद्रजितला म्हटला, चल वेळ झाली. मी त्याला सर माग म्हटलं तर तो म्हणाला लय उशीर झालाय. कसा जगलाच माहित आहे? फक्त स्वार्थ, स्वार्थ आणि स्वार्थ, लबाडी, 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 संकुचितता, संकुचितता आणि खोटेपणा. पण कधी त्यांचं आयुष्य यथार्थ होत नाही. तेहतीस वेळेला यमदूत पाठीमागे जातो. एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, जेवढी ताठ लोक आहेत या जगामध्ये इथं विनम्र असावं लागतं. सेवक असतो तो विनम्र असतो. सुरेश भट असं म्हणतात की ताठ कॉलरीचा ताठा वाकणार आहे, वंचनाचं ज्याची त्याला खुपणार आहे. गटारात खुपसुनी वाना सूर्य शोधिती जे, गगन का तयाशी मिंधे राहणार आहे. मठोमठी मंबाजिनी लाख करू द्या कीर्तने, विठू काय बेमानाना पावणार आहे. सत्याच्या आणि चांगुलपणाच्या वाटेवर चालणाऱ्याला विठू भेटणारच आहे. लबाडीच्या वाटेवर चालणाऱ्याला थोडा काळ भेटेल, पण त्याचा अंत भयानक असेल. तुमच्या माझ्या लेकरांना एक चांगलं भविष्य द्यायचं असेल, सुसह्य भविष्य द्यायचं असेल, त्यांच्या आयुष्यामध्ये चांगलं, मी मगाशी म्हटलं तसं शिक्षण, ज्या क्षेत्रात शिक्षण घेतील त्या क्षेत्रामध्ये एक चांगली नोकरी किंवा चांगला व्यवसाय, म्हणजे त्यांच्यासाठी एक सुसह्य व्यवस्था निर्माण करणारं राजकारण किंवा लोकशाही असेल तर पुढची पिढी सुखानं नांदते. आपल्या पुढच्या पिढीसाठी प्रामाणिक माणसाला देऊया.
एक मत सतीचं वाण म्हणून भविष्यामध्ये ते विकलं जाणार नाही, ते बाटणार नाही, जात धर्म आणि पैशाला विकलं जाणार नाही, असं एक प्रामाणिक मत तुमची वाट बघता आहे की जे तुम्ही टाकणार आहात, कोणी असू दे तुमचा उमेदवार, पण ती लोकशाही तुमची वाट बघते आहे, ती पवित्रता, ती शुद्धता तुमची वाट बघते आहे. कारण शुद्ध आणि पवित्र गोष्टच माणसाला सुसह्य दिवस दाखवू शकते. लबाडीच्या आणि खोटेपणाची माणसं जे जे आता भोगतोय आणि आम्ही जो नरक भोगतो आहोत प्रत्येक क्षेत्रामध्ये. माझ्या गावच्या शाळेमध्ये चार शिक्षक माध्यमिकला नाहीये, तीन शिक्षक प्राथमिकला नाहीये, गेल्या तीन चार वर्षाला याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही. आमची गोरगरिबाची लेकरं शिकणार कशी त्या शाळेमध्ये, जिथे व्यवस्थाच नीट नाही तळागाळामध्ये? भविष्यातला आम्हाला विचार काय कशाला करा? म्हणजे माझं गाव माझ्यासाठी मला स्वर्ग करायचं असेल तर इथल्या व्यवस्थांच्या मध्ये एक विधायक आणि सकारात्मक बदल करणारा माणूस आपल्याला आवश्यक. आणि तो माणूस भगत सर येत असतील, कारण रिटायर झाल्यानंतर माणसं, त्या माणसाला भविष्य नसतं. एकदा रिटायर झालं की डबा घेऊन जायची सवय असते त्याला. सकाळी उठलं की डबा घेऊन जायचं. मग आता सरांचा डबा घेऊन जाण्याचा काळ आता कशासाठी घालवणार? शक्यतो रिटायर झाली की माणसं ते टीव्ही समोर असतात. सकाळी नाना नानी पार्कमध्ये जातात, आयुष्यभर हसलेली नसतात, मग यांना हसवायला कुणीतरी येतं, मग ते खो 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 हसत असते, त्यांच्याकडे बघून एक तीन वर्षाचं पोरगं ह्यांच्याकडे बघून हसत असते. म्हणजे सामान्यपणे रिटायर झाल्यानंतरचं खरं तर आयुष्य समाजासाठी आहे. म्हणजे आतापर्यंत तो माणूस फुल पगार घेत होता, दिवसभर जात होता, आता अर्धा पगार घेतोय, फुल मोकळा. हे फुल मोकळेपणा आहे ते समाजासाठी त्यानं द्यावं. समा आपला राहिलेला वेळ जो आहे, मधला वेळ, डब्याचा वेळ आहे, तो समाजासाठी द्यावा. अनेकांचं आयुष्य कल्याणकारी करावं, सुखकारक करावं आणि एक धन्य आणि कृतार्थ जीवन इथून पुढचं त्यांनी जगावं, अशा मनापासूनच्या शुभेच्छा माझ्या मित्राला मी देतो. तुमचं चांगुलपण भगत सर याच रीतीने ठेवा, तुमची पवित्रता याच रीतीने ठेवा. कारण असं म्हटलं जातं की ज्याच्या सहवासात येतो त्या सहवासानं माणूस बिघडतो. म्हणजे हिरा सुद्धा ढोक ढेकणामुळे बिघडतो. तुम्ही हिरा असाल आणि भविष्यामध्ये राजकारण नावाच्या गोष्टीमध्ये गेला तर नका बिघडू नका, जसे आहात तसेच राहा, शुद्ध राहा, परिपूर्ण राहा आणि लोकांच्या कल्याणासाठी सातत्यानं सतर्क राहा. परमेश्वरानं तुम्हाला तेवढी ऊर्जा द्यावी, ताकद द्यावी आणि या भागाच्या विकासासाठी तुम्हाला सामर्थ्य मिळावं अशी प्रार्थना तुमच्या सर्वांच्या हृदयात असलेल्या परमेश्वराच्या चरणी करतो. एवढ्या उशिरा सुद्धा आपण सगळ्यांनी ऐकून घेतलं. माझ्या आया बहिणी आलेत, वेळेत जायला पाहिजे, जेवण ठेवलेलंच आहे, पण सात ते नऊचा कालावधी आहे आपला. चांगल्या मालिका सोडून तुम्ही आला, एवढा मोठा त्याग करून आला, थोडा त्याग नाहीये. आपल्या या त्यागालाही नमस्कार करतो आणि आपल्याही सर्वांच्या त्यागाला नमस्कार करतो की तुम्हाला सरांच्यावर प्रेम करायचं आणि भविष्यामध्ये त्यांना नेता म्हणून बघायचं असं यस माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं. मी सरांना त्या क्षेत्रामध्ये जाणार असेल तर शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.